नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ऋषिकेशच्या लक्षात येतं की सारंग नाटक करतो आहे. त्यामुळे आता ऋषिकेश मात्र त्या रस्सीवर फक्त पाय ठेवतो. त्यामुळे आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग घाबरतात. ऐश्वर्या ओरडू लागते की सारंग खेचा अजून, लावा जोर. इतक्यात मात्र अवंतिका आणि जानकी मात्र ऋषिकेशला चीअरअप करतात. हे बघून मात्र आता ऐश्वर्या चिडती आणि अवंतिकाला म्हणते गप्प बस की जरा, परंतु अवंतिका काही शांत बसत नाही. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश टाइम संपत असतो म्हणून रस्सी हातात घेतो आणि एकदाच जोरात खेचतो आणि ते मात्र आता इत-, इतकी जोरात खेचल्या जाते की आता सारंग मात्र ऋषिकेशच्या पायाजवळच येऊन पडतो. आणि त्यानंतर मात्र जज घोषित करतात की आता ऋषिकेश मात्र ही पैज जिंकलेला आहे, ही स्पर्धा ऋषिकेश जिंकलेला आहे आणि सारंग हरलेला आहे. हे मात्र सुमित्रा बघत असते, परंतु सारंगने चिटिंग केलं हे तिच्या लक्षात येत असतं. तेव्हा आता ऋषिकेश कॉलर पकडून सारंगला उठवतो आणि म्हणतो, इतक्या दिवस तुझी बायको लबाडी करत होती, पण पण नाही मी जुना आहे आणि नाही तू, तुला पोटात दुखतंय ना, चल तुला औषध देतो. आणि इतक्यातच आता लगेचच ऐश्वर्या येऊन सारंगचा हात धरते आणि त्याला चला इथून म्हणते. तर जानकी तिथे येते आणि कुठं चाललीस ग? खरं तर नवरा बायकोंचं नातं प्रेम आणि विश्वासावर असतं, पण तुमचं तर लबाडीवर आहे, कसं टिकणार? तर आता ऐश्वर्या म्हणते, सोडणार नाही तुला मी. तर जानकी म्हणते, काय करून घेणार ग तू? आम्ही दोघं एकमेकांच्या सोबत खंबीरपणे आहे, तुला जे करायचंय ते करून घे. आणि असं म्हणून ती सारंगला ओढतच तिथून घेऊन जाते. आणि इकडे मात्र सगळेजण त्याला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण सारंग तिथून निघून जातो. दुसरीकडे ऋषिकेश आता जानकीला वॉर्निंग देतो की उद्या श्री आणि सौची दोघांची स्पर्धा आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर फोकस करूया, बाकीच्या विषयांमध्ये लक्ष घालायचं नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्या सारंगला सुचवते की जसं तुम्ही नाटक केलं ना तसंच आता पुन्हा एकदा करायचं आहे. एकदा करून काही उपयोग झाला नाही, हा ऋषिकेश काही फसला नाही, परंतु आता उद्या पुन्हा आपल्याला तसंच करायचं आहे. तेव्हा मात्र आता सारंग लगेच तयार होतो आणि इकडे जानकी मात्र आशीर्वाद बंगल्यामध्ये आलेली असते आणि लाईट गेल्यामुळे तिला काहीच दिसत नाही. अचानक मात्र तिच्या पायाशी पैसे लागतात म्हणून ती ते उचलते आणि लाईट लागते. तेवढ्यात सारंग तिथे येतो. भाऊजी असे पैसे खाली टाकू नका, धरा बरं हे सांभाळून ठेवा असं म्हणताच लगेचच तिथे ऐश्वर्या ओरडत येते आणि स्पर्धेचे जज पण असतात, बघा ही आम्हाला कशी लाच देते आहे, आत्ताच्या आत्ता हिला या स्पर्धेतनं बाद करा. आणि आता सगळेजण जानकीचे फोटोज काढू लागतात आणि व्हिडिओ बनवू लागतात आणि जानकी मात्र प्रचंड घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.